गणपतीबरोबरच घरातील सगळ्या व्यक्तींना आवडणारा पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक. आपण आज उकडीचे मोदक बनवत आहोत. इथं एक वाटी मी पाणी उकळायला ठेवलं आहे. त्यातच एक चमचा तूप आणि मीठ घालून 2च चमचे दूध घालायचं आहे. व्यवस्थित उकळलं की त्यात तांदळाचं पीठ आणि यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. एका ताटात वतून ते कणिक मळून घ्यायचं आहे गरम गरम असतानाच. जर तुम्हाला वाटलं थोडं पाणी लागेल तर पाण्याचा हात लावून तुम्ही मळू शकताय. व्यवस्थित एकजीव करून कणिक मळून घ्यायचं आहे. इथं मी एक वाटी खोबरं, पाऊण वाटी गूळ शिजवून घेऊन त्यामध्ये खसखस भाजलेली आणि वेलची पूड घातलेली आहे. जर तुम्हाला असं कप मिळालं तर त्यामध्ये तुम्ही असं कणकेची पारी, तेल लावायचं आहे पहिला वाटीला आणि मग कणकेची पारी करून त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सारण घालून मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. इथे कॉर्नफ्लॉवर यासाठी की जेव्हा आपण पारी करतो तेव्हा पारीचे काठ फाटू नयेत. कधीकधी मोदक बनताना की हे कणिक फाटलं जातं, त्यासाठी आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर त्या तांदळाच्या पिठातच चाळून घ्यायचं आहे. इथं सगळे मोदक तयार झालेले आहेत. पाणी वाफवायला ठेवून तेलाचा हात लावून मी सगळे मोदक ठेवून घेतलेत आणि इथं केसर लावलेलं आहे मी. बघा किती छान दिसतात केसर लावल्यावर मोदक. गरमागरम मोदक घेऊन त्यावर साजूक तुपाची धार सोडून हे गरमागरमच खायला द्यायचे. छान लागतात मोदक. मी तुम्हाला सांगायला विसरले, एक वाटी पाणी असेल तर एक वाटी तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर हे प्रमाण आपण घेतलेलं आहे.